दापोलीमध्ये दापोलीचा राजा व पोलीस स्टेशनच्या बाप्पांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. दापोली शहरातील मानाचा असा गणपती दापोलीचा राजा व दापोली पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पांची ढोल ताशांच्या गजरात जल्लोषामध्ये वाजत गाजत मिरवणूक संपन्न झाली आहे. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी दापोली शहरामध्ये असणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव दापोलीच्या राजाची मिरवणूक ही पार पडते. अतिशय उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात पारंपरिक ढोल ताशा आणि बँजोच्या गजरात गुलाल उधळण करत ही मिरवणूक दापोली शहरातील केळसकर नाका येथून सुरू झाली होती. केळसकर नाका एसटी स्टँड मार्गे ही मिरवणूक सुरू झाल्यावरती एसटी स्टँड येथून बाजारपेठ मार्गे ही मिरवणूक संपन्न झाली आहे. तर आपल्या नेहमीच्या धकाधकीच्या जीवनातून गौरी गणपतीच्या सणानिमित्त आनंद साजरा करण्याचा योग हा पोलीस कर्मचाऱ्यांना आलाय. तसं पाहिलं तर खलनिग्रहणाय सदरक्षणाय या ब्रीद वाक्याप्रमाणे जनतेच्या सेवेसाठी जीवाची पर्वा न करता अहोरात्र पोलीस कर्मचारी हे सेवा देत असतात. कोणताही सण असला तरी कुटुंबासोबत त्यांना कधीही साजरा करता येत नाही. सदैव जनतेचे व्रत घेतलेले या पोलीस कर्मचाऱ्यांना या गणपती मिरवणुकीच्या निमित्ताने आनंद व्यक्त करण्यासाठी ही संधी मिळाली आहे. त्यामुळे सर्वच पोलीस कुटुंबियांच्या चेहऱ्यावर या निमित्ताने हास्याची छटा फुलल्याचं पाहायला मिळतंय. या मिरवणुकीमध्ये पोलीस कर्मचारी, महिला पोलीस तसंच त्यांचे कुटुंबीय सहभागी झालेले बघायला मिळतात. या मिरवणुकीच्या निमित्ताने पोलीस कर्मचाऱ्यांनी एकाच रंगाचा कुर्ता आणि फेटा देखील बांधला होता.